यवतमाळ शहरातील पोस्टल ग्राउंड इथं भव्य कृषी महोत्सव व प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनीचं उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या कृषी महोत्सवात शेतकऱ्यांच्या विविध उपयोगी वस्तू ठेवण्यात आल्या आहे. यवतमाळ शहरातील पोस्टल ग्राउंड इथं भव्य कृषी महोत्सव आणि प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रदर्शनीचं उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या कृषी महोत्सवात शेतकऱ्यांच्या विविध उपयोगी वस्तू ठेवण्यात आल्या असून गृह उद्योग मार्फत तयार करण्यात आलेल्या वस्तूसुद्धा नागरिकांसाठी विक्री करण्यास ठेवण्यात आले आहे. अशातच या महोत्सवाला यवतमाळकरांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. शेती उपयोगी दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तू तसेच फूड झोन सुद्धा या ठिकाणी असल्यानं यवतमाळ शहरातील तसेच जिल्ह्यातील नागरिकांनी या महोत्सवात गर्दी केली आहे. शेतकऱ्यांनी शेती उपयोगी कामी येणारे नवनवीन तंत्रज्ञान सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. अशातच या महोत्सवामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याचं येथील नागरिक सांगत आहे.
त्यात यवतमाळ जिल्ह्यामध्ये असं काही 2 वर्ष 1 वर्ष अगोदर असंही भरलं होतं की याच्यामध्ये खूप छान प्रोडक्ट आलेले होते, जसं की ट्रॅक्टर आहे, तसं आणि प्रोडक्ट आहे की एक से बढकर एक प्रोडक्ट आहे इथं आणि खूप असे पाहण्यालायक आहे आणि घेण्यालायकही आहे. पण असं जर ॲव्हरेज जर कास्तकाराला मिळत गेला आणि कास्तकाराला भाव जर भेटला त्याच्यात तर खूप हे चांगलं असं तिथं एक वाणं असं असलं मला सोयाबीनचं.
हां, कृषी महोत्सवाबद्दल हे सांगतो की एकदम शासनाचा हा चांगला उपक्रम आहे. याच्यामध्ये ज्या काही ग्रामीण भागातले जे काही प्रोड्युसर आहेत, जसं आता महिला बचत गट झालेत किंवा मग इतर काही शेतकरी उत्पादक झाले की जे विना रसायनाने शेती करतात, यांच्या प्रोडक्टला या ठिकाणी प्रसिद्धी मिळतं आणि त्या प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्यांच्या जे काही याला मार्केटिंग होईल हा त्यांचा महत्त्वाचा फायदा होईल आहे. या कृषी प्रदर्शनीचा खूप मोठा फायदा होणार आहे त्याचा.